नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर चला आता दुपारचे 3:30 3:45 वाजत आलेत आणि आता मुलं पण येतील. तर मुलांना अजून काही आमच्या सुट्ट्या लागल्या नाही, CBSE pattern आहे म्हणजे बोर्ड आहे त्यांचा, त्यामुळे त्यांना काही सुट्ट्या लागल्या नाही. आणि मुलं 4 वाजता म्हणजे घरी आली की त्यांना असं काहीतरी चटपटीत किंवा असं थंड वगैरे प्यायला लागतं, खायला वगैरे प्यायला लागतं. तर म्हटलं आज cold coffee बनवणार आहे मी. मी वेगळी रेसिपी एक बघितली आहे, तर ती ट्राय करणार आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा आणि कमेंट करून नक्की सांगत जा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. मी कॉफी बनवायला घेतली तोपर्यंत मुलं आली होती आणि श्लोक बघा येतानाच तो म्हणजे रस्त्याने सगळा गोंधळ करत येतो की मी आलो आहे, मी आलो आहे, खूप काही काही असे बडबड करतो किंवा काय ना काय त्याचं चालूच असतं. तर मी असा विचार करते की मी रोजचे असे जे डेली मी जे व्लॉग आहेत तर ते असे शूट करेन, म्हणजे जे माझं काही डेली लाईफस्टाईल आहे किंवा मी जे काही स्वयंपाक वगैरे बनवते तर तसंच शूट करेन असं ठरवलं आहे मी. बघू कितपत होते. तर इथे मी काय केलं, हे छोटीशी ही होती ना काचेची वाटी होती सॉरी, तर त्या वाटीने मी एक वाटी साखर घेतली, एक वाटी कॉफी घेतली आणि एक वाटी गरम पाणी टाकले त्यात. आणि हे जे माझ्याकडे बीटर आहे ना तर त्याने आता मिक्स करून घेते. तर हे केक बनवायचं आहे आणि हे मी जवळजवळ 2 ते 3 वर्ष झालं असेल घेतलं असेल, म्हणजे खूप दिवस झालं हे घेऊन मी, पण खूप छान चालतं. मी आधीमध्ये केक पण बनवते, मी केकची पण रेसिपी शेअर केली होती तुमच्यासोबत. तर मी केक पण बनवते, म्हणजे मला रेसिपी म्हणजे काही पण पदार्थ वगैरे बनवायची खूप आवड आहे, तर मी केक पण खूप छान बनवते. तर त्यासाठी मी हे घेतलं होतं, माझ्याकडे सगळं साहित्य आहे केक बनवायचं. आणि ह्याच्याने आपण काही पण फेटू शकतो, लस्सी किंवा आपल्याला जेव्हा तूप वगैरे करायचं असतं, लोणी हे करायचं असतं, मिक्स करायचं असतं, लोणी काढायचं असतं, तर तेव्हा पण या मशीनने मी काढते आणि खूप छान निघतं. मी एखाद्या वेळेस तुम्हाला काढून दाखवेल. तर म्हणजे साईज असली की मी तुम्हाला दाखवेल मी या बीटरने कशी लोणी वगैरे काढते. तर खूप यूजफुल आहे हे. आणि मला वाटलं होईल याने पटकन, पण ती कॉफी थोडी होती ना त्यामुळे ते बीटर काही त्यात आतमध्येपर्यंत जात नव्हतं. जर याची क्वांटिटी जरा जास्त असली असती तर मग पटकन झालं असतं, ते अगदी व्यवस्थित त्यात फिरलं असतं. पण याची क्वांटिटी खूप थोडी होती, म्हणजे मी आत्तापुरतं केलं होतं. तर असं हे बॅटर करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो आपण. आणि जेव्हा आपल्याला cold coffee प्यायची असेल तेव्हा 1-2 चमचे ते बॅटर एक ग्लासात घ्यायचं, थंड दूध ओतायचं, झाली आपली cold coffee. असं म्हणजे मी व्हिडिओ बघितला होता तर म्हटलं ट्राय करूया आणि खरंच खूप छान आणि टेस्टी cold coffee झाली, जशी आपण कॅफेमध्ये पितो तशीच. तर जर आपण याच क्वांटिटीमध्ये जर डबल घेतलं आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं तर आपण आत म्हणजे झटपट अशी cold coffee पिऊ शकतो. आणि आमच्या इथं कॉफीचे पदार्थ म्हणजे coffee, hot coffee, cold coffee, chocolate coffee असं मुलांना खूप आवडतं. पण तरी पण मी मुलांना कॉफी द्यायची नसते, त्यामुळे महिन्यातनं एकदा दोनदा करते. आणि आता उन्हाळ्यात तर होतेच. तर बघा किती मस्त असं बॅटर होतं हे. आणि नंतर नंतर इतकं फास्ट म्हणजे घट्ट झालं होतं ते, तर खूप घट्ट घट्ट असं भारी वाटत होतं. म्हणजे कॅफेमध्ये कसं कॉफी असते तर तशीच सेम कॉफी झाली होती. तर बीटर नसेल ना तर मग अजून एक उपाय आहे. तर मी म्हणजे आधी बीटरनी, माझ्याकडं होतं बीटर, तरी पण मी बीटरनी कॉफी करत नव्हते. मी जे आपलं मिक्सरचं भांडं असतं छोटंवालं, आपण जे वाटण वगैरे काढतो, तर त्यात मी असं हे सगळं बॅटर टाकायचे आणि अगदी मस्त फिरवून घ्यायचे. त्यात पण खूप छान अशी थिक कॉफी होते. आणि म्हणजे बीटर सगळ्याकडेच काही हे बीटर असेल असं नाही, त्यामुळे मग आपण जर मिक्सरच्या भांड्यात केलं तरी पण होतं, किंवा मग आपण जर चमच्याने पण फिरवलं हाताने तरी पण होतं, पण खूप वेळ लागतो. आणि मेशोवर एक म्हणजे प्रोडक्ट पण आहे, तर ते पण म्हणजे कॉफी बीटरच आहे, तर ते पण फक्त कॉफी करण्यासाठी पण खूप छान आहे. आणि काही असं म्हणजे कमी रेंजमध्येच आहे, 100-200पर्यंतच आहे. तर ते पण खूप युजफुल ठरेल तुम्ही घेतलं तर. तर हे असं मी काढून घेते आणि हे मी आताच ठेवून टाकणार आहे. तर याला खूप कॉफी लागली आहे, त्यामुळे म्हटलं की नको वेस्ट नको घालायला. आणि मग आता काहीतरी बनवलं की मुलं मग असं पटापट कामं ऐकतात. तर मग आणि नाहीतर मग अशी शाळेतनं आली की मी काही असं करत असेल, काम वगैरे चालू असेल, तर मग त्यांचा टाईमपास चालू असतो. मग कपडे बदल म्हणजे शाळेचा जो युनिफॉर्म असतो तो बदलणार नाही, काय नाही, नुसता निवांत बसून राहणार. आणि असं मी जर काहीतरी खायला वगैरे करायला बनवायला घेतलं असेल किंवा काहीतरी म्हटलं मी त्यांना की मी हे बनवते, तर तुम्ही पट्टापट हातपाय तोंड धुवून घ्या, कपडे बदलून घ्या, बॅग टिफिन बॅग सगळं जागेवर ठेवा, तर मुलं अशी पटापट कामं ऐकतात. तर हे सगळं होईपर्यंत मुलांचं पण सगळं आवरून झालं होतं, स्वच्छ हातपाय तोंड धुवून पण झालं होतं. तर असं काहीतरी मुलांना घरीच केलं ना तर खरंच खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे. असं बघायला गेलं तर एक cold coffee 35-40 रुपयाला आहे. आणि बाहेर जायचं उन्हात, मग ते आपण म्हणजे शक्यतो जाणं पण कधीतरीच होतं, कधीतरी बाहेर गेलं तरी पिलं तर ठीक आहे, पण अशी जर आपण घरच्या घरी जर मुलांना असं काहीतरी बनवून दिलं तर बाहेर जायची पण गरज पडत नाही. आणि तुम्ही म्हणाले या बाऊलला किती कॉफी वेस्ट घातली असतो, तर मी ही सगळी यूज करणार आहे. आणि मी हे पातेलं सकाळीच फ्रीजमध्ये ठेवलं होतं, खूप खूप थंड दही म्हणजे सॉरी दूध झालं होतं. तर तुम्ही बघू शकता किती घट्ट अशी कॉफी झाली.
आणि तुम्हाला जर थंड म्हणजे दूध पण तुमच्याकडे थंड नसेल तर आईस क्यूब तर फ्रीजमध्ये असतातच, तर मग आईस क्यूब यात टाकायचे. दूध असंच नॉर्मल टेम्परेचरचं टाकायचं आणि यात आईस क्यूब टाकायचे. ते पण आईस क्यूब पण टाकले की मग पण कॉफी अशी अगदी थंड थंड होते. आणि दूधच तर जर थंड करून ओतलं यात तर मग आईस क्यूब टाकायची काही गरज पडत नाही. आणि मी तुम्हाला दाखवते ह्या म्हणजे हलवून की किती भारी अशी घट्ट अशी कॉफी झाली. तर अशी मुलांना पण खूप आवडली. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी कॉफी तयार झाली आणि मुलांना पण खूप आवडली कॉफी. असं जर उन्हातनं आलं तर आणि घरात असं काहीतरी थंड वगैरे मुलांना केलं तर मुलं आवडीने पितात, किंवा बाहेरचं कोल्ड्रिंक्स किंवा थंड वगैरे काही पिण्यापेक्षा असं जर आपण घरीच काहीतरी बनवून मुलांना आधी शाळेतनं यायच्या आधीच बनवून ठेवलं तर मुलं आवडीने पितात. तर हे जे बीटरचं मी जे म्हणजे काय काय म्हणतात त्याला काय माहिती नाही मला, पण ते ठेवलं होतं मी जेणेकरून त्याची जी सगळी कॉफी आहे ती वेस्ट नाही जाणार. आणि ते सगळं मी असं फिरवून घेतलं आहे. तर याच्याने फिरवल्यामुळं तर अगदी घट्ट अशी कॉफी झाली. आणि नंतर मग मी जी काही कॉफी उरली होती ती ते वरतून टाकली, जेणेकरून जे म्हणजे जेवढी बनवली आहे तेवढ्यातली काहीच वायाला जाऊ नये. तुम्ही बघू शकता ते बीटरचे जे दोन्ही पण असे रव्या वगैरे काय म्हणू शकतो आपण त्याला, तर ते आहे ते अगदी क्लीन झालेत. आणि यात पण थोडीफार काही कॉफी राहिली आहे ती पण मी अख्खी यात अशी सगळं काढून म्हणजे खूप बाऊलला कॉफी राहिली आहे. ते म्हणजे बीटर फिरवण्यासाठी मला असं मोठं काहीतरी लागत होतं, त्यामुळे मी या बाउलमध्ये केली, नाहीतर मग अगदी छोट्याशा कशात तरी केली तरी पण झालं असतं, पण ते फिरलं गेलं नसतं बीटर, त्यामुळे मग मला या बाउलमध्ये बनवावं लागली. तर मी सगळी बाउलला जी कॉफी लागली होती ती अशी सगळी व्यवस्थित काढून घेतली आणि मग वरतून वरतून अशी थोडीशी गार्निशिंगसाठी पण टाकून घेतली. तर आराध्याला चॉकलेट आईस म्हणजे हे चॉकलेट कॉफी प्यायची होती, पण तिला म्हणलं की आत्ता पी बाई, नंतर ना मग आपण बनवू. तर <laughs> मुलांचं असं असतं की काही बघितलं की मुलांना तेच हवं असतं. आणि तुम्ही बघू शकता कसली भारी कॉफी झाली. आणि असं वरती काय असं जे आकार वगैरे काढले, चित्र काढले, असंच काहीतरी दिसत होतं. तुम्हाला मी दाखवते की कॉफी कशी झाली ती बघा. तर <laughs> बघा आमचे एक्सप्रेशन बघा फक्त. तर त्याला खूप असं खूप चटपटीत खायला खूप आवडतं श्लोकला. आणि त्या एक्सायटेडमध्ये प्यायच्या आधी सांगते की खूप छान झाले. त्याला मला आधी पिऊन घे मग सांग. तर श्लोकला तर कॉफी खूप आवडली. आणि आता आराध्या सांगेल आपल्याला की नक्की कॉफी कशी झाली आहे. तर मॅडमचे एक्सप्रेशन बघा फक्त.
चला तर मग कॉफी ही पिऊन घेते मी आणि नंतर तुमच्याशी बोलते. या सगळे कॉफी प्यायला. तर खूप छान अशी टेस्टी कॉफी घरच्या घरी आपण बनवू शकतो, नक्की तुम्ही बनवून बघा. आणि नंतर मग मी व्हिडिओ कंटिन्यू केला. तर इथं मी छोटे छोटे असे जे एक जे खण असतो तो ठेवला आहे आणि जो कप असतो तर खराब झालेला आहे तो पण ठेवला आहे. तर खूप खूप म्हणजे खूप चिमण्या येतात आमच्या इथे आणि असं जे चपातीचे तुकडे असतात किंवा आपण काही नैवेद्य वगैरे दाखवतो तर तो असे छोटे छोटे तुकडे करून मी त्या प्लेटीत ठेवते. तर इथं बघा किती चिमणी आलेली आहे आणि ती दुसऱ्या चिमण्यांना बोलवते वाटतं. खूप म्हणजे खूप अशी चिवचिव चिवचिव करत होती ती चिमणी. तर त्या कपात आणि जो खण ठेवलेला आहे त्यात पाणी भरून ठेवते, जेणेकरून चिमण्या वगैरे आल्या तर त्यांना पाणी प्यायला होईल. तर आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे असं पक्ष्यांना कुत्र्यांना वगैरे पाणी ठेवलं पाहिजे. तर मी हे सगळं म्हणजे बाहेरचं आवरत होते, सडा वगैरे मारत होते आणि दूध तापायला ठेवलं होतं. म्हणजे संध्याकाळची सगळी कामं चालू आहेत माझी. तर उन्हाळ्यामुळं काय झालं, दूध खराब झालं. तर माझ्याकडे काही लिंबू नव्हतं, विनेगर होतं. मग थोडंसं 1-2 चमचे विनेगर टाकलं त्यात आणि आता म्हटलं हे खराब झालेलंच आहे. तर आणि आमच्या इथे काही खराब झालेलं दूध काही कोणी खात नाही. मी कलाकंद वगैरे बनवायचे आधी, पण ते काही आता कोणी खात नाही. त्यामुळे म्हटलं चला आपण मस्त असं पनीर बनवू. आणि परत पण ती चिमणी येऊन खूप चिवचिव चिवचिव करत होती. तर म्हणलं तुम्हाला दाखवते की कशा चिमण्या खूप छान असं वाटतं की अशा चिमण्या वगैरे येतात. तर त्यांच्यासाठी म्हणजे खरंच उन्हाळ्यात आहे ना पक्ष्यांच्यासाठी प्राण्यांसाठी थोडंसं तरी आपण पाणी बाहेर ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपल्यालाच किती तहान लागते बघा ना. तर त्या पक्ष्यांना किती तहान लागत असेल, त्यांना पाण्याच्या शोधात लागत असेल, त्यामुळे त्यांना जर असं पाणी दिसलं तर ते असं पितील. त्यासाठी मी रोज पाणी तर भरून ठेवते, जेणेकरून खाली पण गेलं तर चिमण्यांना नाही पिता आलं तर कसं. तर इथं बघा मस्त असं आपलं पनीर बनवते मी. <laughs> तर अचानकच दूध खराब झालं, त्यामुळे मग म्हणलं आता या दुधाचं करायचं काय, आणि वेस्ट जाण्यापेक्षा मग विनेगर होतं तर विनेगर नसलं तरी थोडंसं लिंबू पिळलं तरी पण अख्खं दूध व्यवस्थित फाटलं जातं. आणि नंतरनं मग ते स्वच्छ असं 2-3 पाण्याने धुवून घेतलं मी, जेणेकरून त्याला विनेगरचा वास नाही लागणार. आणि मग एका कापडामध्ये गुंडाळून ठेवलं. सुती असं मऊ एक कापड घेतलं आणि त्यात असं जशी जशी पनीरची अशी जी चौकोनी अशी चकती असते तसं व्यवस्थित असं गुंडाळून ठेवलं. आणि ते अगदी दोन तासभर असं गुंडाळून ठेवलं, त्याच्यावर काहीतरी ओझं ठेवलं की ते अगदी पनीर अगदी सेट होतं. बाहेरचं विकत्रीचं पनीरपेक्षा घरचं पनीर खूप असं मऊ लुसलुशीत छान असं लागतं. तर यातलं मी पहिल्यांदा अख्खं पाणी व्यवस्थित पिळून काढून घेते, जेणेकरून त्यात थोडंही पाणी राहू नये. आपण श्रीखंड कसं करतो तेव्हा कसं पाणी सगळं काढून घेतो, ते तसंच पनीर करताना पण अख्खं पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आणि मग ते सेट करायला ठेवायचं.
तर थोडंसं वाया जाण्यापेक्षा काय हरकत आहे म्हणलं की मग मी असं करते, वाया जाण्यापेक्षा बनवून ठेवते. तर थोडं झालं आहे तर त्यात मी मिक्स व्हेज किंवा अशी ढोबळी मिरची, बटाटा, वाटाणा आणि थोडंसं हे जे पनीर आहे तर अशी भाजी करू शकते. म्हणजे इतकं पनीर एका भाजीला तर पुरणारच नाही, त्यामुळे नाहीतर मग थोडंसं वाटाणा टाकून मग पनीरची भाजी अशी पण बनवू शकते. तर जे काही थोडं आहे तर त्यात आपण काहीतरी थोडंसं ॲड करून अशी एका वेळेची भाजी माझी होऊन जाईल. तर व्यवस्थित असं चौकोनी आकारात मी असं दाबून दाबून फिट्ट असं एकदम पॅक जे कापड आहे ते लावते त्याला आणि हे जे पोळपाट आहे ते त्याच्यावर ठेवणार आहे. त्याच्यावर ओझं ठेवलं की व्यवस्थित असं ते सेट होतं. त्यामुळे तर माझी बरीच कामं अजून बाकी आहेत. भांडे दिसत आहेत तिकडे, तर सगळी भांडी वगैरे आता मला घासायची आहेत, घर वगैरे झाडायचे. 5 वाजताची जी कामं असतात तर ती माझं रुटीन चालू झालं आहे. आणि यात एक हे काम माझं वाढलं आहे की हे पनीर दूध खराब झालं, त्यामुळे मग ह्याच्यात माझे 15-20 मिनटं गेले, पण ठीक आहे, अगदीच वाया जाण्यापेक्षा काहीतरी मी त्याचं बनवलं तर ते खाऊन तरी टाकण्यात येईल. आणि बघा असं एकदम ओझं मी याच्यावर ठेवते जेणेकरून अगदी छान सेट होईल. सगळा स्वयंपाक होत आलेला आहे आणि मुलं पण अभ्यासाला बसले. तर उन्हाळ्याचं मी लवकरच स्वयंपाकाला लागते, परत खूप गरम होतं, परत मग उशीर झाला की खूप कंटाळा पण येतो. तर मी तुम्हाला दाखवते की काय काय स्वयंपाक केला आहे. आज साधा सोपाच मेनू केलेला आहे आणि पनीर कसं झालं आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. तर मी सगळी क्लिनिंगची कामं वगैरे करून घेतली, स्वयंपाक वगैरे बनवून घेतला आणि नंतर म्हणलं मग तुम्हाला दाखवूया की पनीर कसं झालं आहे. तुम्ही बघू शकता अगदी थोडंसंच झालं आहे, पण अगदी अशी विकत जशी चकती भेटते पनीरची तर तशी तसंच सेम पनीर झालेलं आहे. आणि पनीर कसं स्टोअर करायचं ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. तर इथं गवारीची शेंग, वरण आणि कणिक मळून ठेवले मी आणि एक तर आपला भात होतोय. तर ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक झालेला आहे माझा आणि आता मी दिवाबत्ती वगैरे करून घेते. तर 6:30 6:45 होत आलेत आणि आता मी दिवाबत्ती वगैरे करून घेणार आहे, जी माझी नित्यसेवा असते तर ती पण करून घेणार आहे. उन्हाळ्याचं बघा खूप उशिरा म्हणजे अंधार पडतो. उन्हाळ्याच्या दिवसात जर लवकर आपण जर स्वयंपाकाला संध्याकाळच्या लागलं आणि अशी तिन्ही सांजेच्या आधी आपली अर्धी स्वयंपाकाची तयारी झालेली असेल तर म्हणजे पटकन स्वयंपाक होतो. आणि जर आपण उशिरा जर स्वयंपाकाला लागलो तर खूप उशीर होतो आणि मग संध्याकाळी खूप गरम होतं, खूप लाईटही कधी कधी तर जाते आमच्या इकडे. त्यामुळे माझे म्हणजे अशी माझं असं रुटीन असतं. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. चला तर मग बाय बाय.